असे मधुकरराव पिचड्यांचं देहावस झालंय काय भावना अतिशय अशा घटना आहे मधुकरराव पिचड हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पंचवीस आदिवासींचा आवाज म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं एक नव राजकारण म्हणून नाही एक समाज सुधार करून देखील हे अतिशय चांगलं काम केलं त्याला कल्पना आहे की आदिवासी समाजामध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा वंचितांमध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा याकरताचं कॉन्ट्रीब्यूशन अत्यंत महत्वाचं आहे आदिवासीच्या वनजमिनीचा विषय असेल त्यांच्या इतर हक्कांचा विषय असेल याकरता सातत्याने त्यांनी संघर्ष केला आणि विशेषतः मला आठवतो की ज्यावेळी निळवंडे धरण्याचं काम हे थांबलेलं होतं त्यावेळी पाटील साहेब यांना मी विनंती केली होती आणि किचड साहेबांच्या मध्ये बैठक झाली गेली आणि त्या बैठकीमध्ये किचर साहेबांनी काही समस्या मांडल्या त्या समस्या मी दूर केल्या आणि त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन जे वीस किलोमीटरचं काम थांबवं पूर्ण करून गेली त्यामुळे आज निवडण्याचं पाणी शंभर किलोमीटर पर्यंत शेतकऱ्यांना भेटलं आहेच नाही तर सातत्याने त्यांचा आग्रह असायचा की थोर स्वतंत्र सेनानी राघोजी भांगडे यांचं नाव हे बंडांना शलाशयाला दिलं पाहिजे मागच्या काळात जोही निर्णय आम्ही घेतला अतिशय आनंद त्याच्यावर त्यांनी व्यक्त केला होता अतिशय मितभाशी होते उत्तम व्यक्त होते सर्वांशी संबंध ठेवणारे होते विविध विषयांचा व्यासंग ज्ञान अतिशय चांगलं होतं कुठलाही विषय मांडत असताना त्या विषयाचा सखोल अभ्यास करून हे विषय मांडायचे त्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक सुसंस्कृत आणि वंचितांचा आवाज असलेलं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व हे आज आपल्याकडे निघून गेलेलं आहे याचं आम्हाला सर्वांना दुःख आहे मी आमच्या सर्वांच्या वतीनं त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण